कानिफनाथ विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. निमगाव चोभा येथील कानिफनाथ विद्यालयात भारताच्या स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी निमगाव चोभा येथील सरपंच भाग्यश्री गाडी यांच्या उपस्थितीत गावचे प्रतिष्ठित नागरिक सोपानराव थेटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सतीश झगडे, विद्यमान उपसरपंच विजय शेळके, माजी सरपंच मधुकर गिरे, वैजनाथ गाडे, शांतीलाल रेपाटे, कोंडिबा रेपाटे, विजय गाडे, ज्ञानदेव थेटे, प्रशांत धस, सय्यद इस्लाम, रेवणनाथ राऊत, आप्पा गिरे, राम गिरे, काशीनाथ झगडे, विश्वनाथ गिरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी ध्वजगीत आणि महाराष्ट्रगीत गाऊन सर्वांना मंत्रमुग्ध केले. यावेळी सुनील गाडेसर यांनी उत्कृष्ट हार्मोनियम आणि विद्यार्थ्यांना साथ दिली. शाळेचे मुख्याध्यापक यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी मुख्याध्यापक दत्ता सायकड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांची गावामध्ये प्रभात फेरी काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, जय जवान जय किसान अशा घोषणा देऊन परिसर दुमदुमून टाकला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षक अशोक गाडे सर यांनी केले. तसेच यावेळी Navnath Jagtap sir, Chandrakant Phule sir, Raju Hazare sir, Ashok Gaware sir, Gadade sir, Shivaji Kamble, Datta Shelar, Ramdas Zagade, Chandrakant Tupe आदी शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून करण्यात आली. Tejwarta न्यूजसाठी भाऊसाहेब गाडे, निमगाव चोभा.
प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाए पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा। महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी, मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया, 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 भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा.